नमस्कार मंडळी, ठरलं तर मगच्या आजच्या भागात दहीहंडीची तयारी सुरू असते. सायली फार सुंदर दिसत असल्यामुळे अर्जुन तिच्यावर प्रेम सतत व्यक्त करत असतो, तिची नजर काढत असतो. आदित्यला मात्र तसं करता येत नाही म्हणून कला त्याला सतत टोमणे मारत असते. तर मानसी तेजसला नवरा म्हणून स्वीकारत नाही म्हणून सायली अर्जुन त्यांना समजावतात. थोड्या वेळाने सायली मुलींच्या संघाला दहीहंडी फोडायला बोलवते. अर्जुन सांगतो की आमच्या घरी दरवर्षी सायलीच हंडी फोडते. सायली मुलींच्या संघासोबत हंडी फोडायला थरावर थर चढवते. अर्जुन तिला खालून चेअर करत असतो. तितक्यात मधुभाऊ तेथे येतात. ते थेट सुभेदारांच्या घरात शिरून प्रियाचं सामान तपासू लागतात, पण त्यांना काही दिवसापूर्वी शोधाशोध केलेली सामान मिळत नाही. शिवाय घरात कुठेच तन्वीचा फोटोही दिसत नसतो. त्यामुळे ते तो तपासायला घेतात. इतक्यात एका खोलीत त्यांना प्रतिमा आणि छोट्या सायलीचा फोटो दिसतो. तेव्हा त्यांची खात्री पटते की सायली हीच खरी तन्वी आहे. प्रतिमा रविराजची मुलगी आहे. ते सायली आणि अर्जुनला ही गोष्ट सांगायला निघतात. मधुभाऊंना सगळं सत्य समजले ही गोष्ट नागराजला कळते. तो त्याच्यावर बारीक नजर ठेवून असतो. मधुभाऊ सायली अर्जुनला काही सांगायच्या आत तो मधुभाऊंवर चाकूने हल्ला करतो आणि ही गोष्ट त्यांना मारून टाकतो आणि तेथून पळ काढतो. आदित्यला तहान लागलेली असते, त्यामुळे तो घरात जातो. तेव्हा त्याला कळतं की मधुभाऊंवर हल्ला झाला आहे. मधुभाऊंचे श्वास चालू असतात. ते आदित्यच्या कानात काहीतरी सांगतात आणि तेथेच प्राण सोडतात. आदित्य तसाच बाहेर येतो. त्याच्या अंगाला रक्त लागलेलं असतं. बाहेर सायली दहीहंडी फोडत असते. तो अर्जुनला जोरजोरात हाका मारतो, पण बाहेरच्या कलकलाटामुळे कोणालाही काही समजत नाही. तितक्यात अर्जुनचं आदित्यकडे लक्ष जातं. तो अर्जुनला सांगतो की सायलीचे आई बाबा जिवंत आहे. हे ऐकून अर्जुनला धक्का बसतो. त्यानंतर आदित्य मधुभाऊंबद्दल सगळ्यांना सांगतो. सायली आतमध्ये जाते. मधुभाऊ रक्ताच्या थारोळ्यात पडलेले असतात. त्यांना तसं पाहून सायलीला जबर धक्का बसतो. सणासुदीला मोठं गालबोट लागलेलं असतं. सायलीची अवस्था फारच बिकट झालेली असते.